नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने महत्त्वाचे अधिनियम राजपत्राद्वारे जाहीर केले आहेत. राज्यामध्ये पोटहिश्श्याच्या जमिनींच्या खरेदी विक्री संबंधी वाढत चाललेले वाद, कोर्ट कचेऱ्या आणि गंभीर गुन्हे लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भाग चार या असाधारण राजपत्रामध्ये एक नवा अधिनियम जाहीर करून पोटहिश्श्यांच्या दस्तनोंदणी संदर्भातील नियमांमध्ये बदल हा करण्यात आलेला आहे. या नव्या नियमांनुसार आता पोटहिश्श्याची जमीन खरेदी विक्री करताना दस्तनोंदणीसह त्या पोटहिश्श्याचा नकाशा जोडणे हे बंधनकारक असणार आहे. कर्नाटक राज्यामध्ये दोन हजार दोन पासूनच पोटहिश्श्यांचे स्वतंत्र नकाशे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि दस्तनोंदणी करताना त्याचाही समावेश केला जातो. त्यामुळे कोणती जमीन कोणाकडे गेली हे स्पष्टपणे नोंदवले जाते. मात्र महाराष्ट्रात आतापर्यंत केवळ मूळ सर्वे नंबर किंवा गट क्रमांकानुसारच नकाशे असतात आणि पोटहिश्श्यांचे स्वतंत्र नकाशे उपलब्ध नसल्यामुळे दस्तांमध्ये अचूकता नसते. यामुळे जमिनीच्या व्यवहारानंतर अनेकदा वाद, तक्रारी आणि कोर्ट कचेऱ्या निर्माण होतात. नवीन अधिनियमानुसार एखाद्या गटातील पोटहिश्श्याची खरेदी विक्री करताना दस्तांमध्ये त्याचा नकाशा जोडणं सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणती जमीन विकली गेली आहे याची अचूक नोंद ठेवता येणार असून शेतकऱ्यांमधील गैरसमज, वादविवाद टाळता येतील. व्यवहार अधिक स्पष्ट आणि कायदेशीरदृष्ट्या मजबूत होतील. हा निर्णय योग्य असला तरी त्याच्या अंमलबजावणीत काही अडचणी येणार आहेत. सध्या अनेक भागांमध्ये पोटहिश्श्यांचे नकाशे उपलब्ध नाहीत आणि मनुष्यबळाची देखील कमतरता आहे. त्यामुळे पोटहिश्श्यांच्या जमिनींचे व्यवहार करताना दस्तनोंदणी प्रक्रिया थोडी जास्त वेळ घेणारी ठरू शकते. हे व्यवहार होणार आहेत ते मात्र अधिक स्पष्ट स्वरूपात होतील. दस्तनोंदणी प्रक्रियेतील ही सक्ती व्यवहारांच्या संख्येवर परिणाम करू शकते. काही व्यवहार विलंबित होतील, मात्र व्यवहार एकदा झाले की त्यामध्ये वाद होण्याची शक्यता खूपच कमी राहील. शेतकऱ्यांमध्ये शांतता आणि कायदेशीर संरक्षण मिळवून देण्यासाठी ही योजना उपयोगी ठरणार आहे. हा अधिनियम महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावरती तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे असाधारण राजपत्र भाग चार या विभागात जाऊन संबंधित अधिनियम पाहू शकता आणि त्याची प्रिंट देखील काढता येणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यात काय तर पोटहिश्श्याच्या जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारात अधिक पारदर्शकता आणि कायदेशीर स्थैर्य आणण्यासाठी राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह आहे. व्यवहार करताना येणाऱ्या अडचणींचा सामना सुरुवातीला करावा लागेल, पण दीर्घकालीन दृष्टीने शेतकऱ्यांच्या हितासाठी हा निर्णय लाभदायक ठरणार आहे. शेतकऱ्यांनी आणि जमिनीचे व्यवहार करणाऱ्या नागरिकांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व दस्त नोंदणी करताना पोटहिश्श्याचा नकाशा जोडण्याचे भान ठेवावे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.